करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
गुरुपौर्णिमा नेमाने आली, नाणीज गावाला गर्दी झाली,
नानीज गावाला गर्दी झाली, नानीज गावाला गर्दी झाली.
येती तिथे पावसाच्या सरी, भक्तजन भिजून जात्यात सारे,
भक्तगण भिजून जात्यात सारे, भक्तगण भिजून जात्यात सारे.
भक्ती भावान गुरु पूजन करू रे, भक्ती भावान गुरु पूजन करू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
गजानन प्रकट दिन, वारी उत्सवाचा आनंद छान,
वारी उत्सवाचा आनंद छान, वारी उत्सवाचा आनंद छान.
भक्त जाती आनंदून, येत नाही घरचे ध्यान,
येत नाही घरचे ध्यान, येत नाही घरचे ध्यान.
मनोभावे दर्शन आपण करू रे, मनोभावे दर्शन आपण करू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
भक्ताच्या अष्टगंध, आवडे जास्वंदीचा सुगंध,
आवडे जास्वंदीचा सुगंध, आवडे जास्वंदीचा सुगंध.
नवनाथ भाऊनी लिहिले छान, दीपक भाऊनी गाईल गाणं,
दीपक भाऊने गाईल गाणं, दीपक भाऊने गाईल गाणं.
दर रविवारी संत संग करू रे, दर रविवारी संत संग करू रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.